mahatet 2024 परीक्षा देऊन निकालाची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी आनंदाची बातमी. बघा मित्रांनो, आज 31 जानेवारी 2025 रोजी mahatet 2024चा निकाल लागलेला आहे. तर असा करा आपला निकाल चेक. बघूया, या ठिकाणी परीक्षा परिषदेचं हे पत्र आहे. या ठिकाणी दिलं आहे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी घेण्यात आलेला शिक्षक पात्रता परीक्षा अर्थातच mahatet 2024 paper 1 1 ते 5 व पेपर 2 6 ते 8चा अंतरिम निकाल परिषदेच्या mahatet.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. पेपर 1 आणि पेपर 2साठी प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना त्यांचा निकाल दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 4 वाजल्यापासून संकेतस्थळावर पाहता येईल. या परीक्षेच्या निकालाच्या अनुषंगाने गुणपडताळणी करावयाची असल्यास अथवा त्रुटी आक्षेप असल्यास mahatet.in या संकेतस्थळावर दिनांक 1 फेब्रुवारी 2025 ते 6 फेब्रुवारी 2025पर्यंत उमेदवारांच्या लॉग इनमधून ऑनलाईन पद्धतीने नोंदवता येईल. अन्य मार्गाने आलेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. निकाल राखीव ठेवण्यात आलेल्या उमेदवारांनी आपले निवेदन दिनांक 6 फेब्रुवारी 2025पर्यंत mahatet24.msc.gmail.com या ईमेलवर पाठवावे. दिनांक 6 फेब्रुवारी 2025 नंतर आलेल्या निवेदनांचा विचार केला जाणार नाही याची नोंद घ्यावी. म्हणजेच मित्रांनो, आपला निकाल लागलेला असून तो mahatet.in या संकेतस्थळावर चेक करावा ही विनंती. धन्यवाद मित्रांनो.